राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. तर फायनली मनोज जरांगे पाटलांचं आणि बाळासाहेब आंबेडकर यांचं ठरलं. मी ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, आत्ता म्हणजे ह्याच्या अगोदरचा एक व्हिडिओ होता, लास्ट व्हिडिओ असेल आपल्या चॅनलवरचा, तो जाऊन बघा तुम्ही, 2-3 मिनिटाचाच आहे. त्याच्यामध्ये मी एक अंदाज वर्तवला होता की मनोज जरांगे पाटील आणि बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर सॉरी, त्यांच्याबद्दल आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये नक्की डाळ काहीतरी शिजते. मी ह्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला, एक अंदाज होता माझा तो, पण तो अंदाज आता कुठेतरी फायनल झाल्यासारखा फिक्स झालेला आहे आपण असं म्हणू शकतो. का बोलतोय मी असं, कारण बघा प्रकाश आंबेडकर असतील, वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना असेल, काँग्रेस असेल, आणि शिवसेना म्हणजे uddhavthackeray गट आणि काँग्रेस आणि शरद पवार गट, हे प्रकाश आंबेडकरांना घेण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी प्रयत्न करत होते. आणि तुम्हाला सांगतो की 4 जागा देखील द्यायला ते तयार झाले होते, तरी देखील प्रकाश आंबेडकर यांनी त्या 4 जागा न स्वीकारता महाविकास आघाडीमध्ये कुठल्याही प्रकारची युती म्हणजे महाविकास आघाडीमध्ये सामील नाही होणार नाही असं भूमिका घेतली. मित्रांनो, 4 जागा आणि त्या 4 जागेंची किंमत किती आहे तुम्हाला मी एवढ्या गोष्टीवरनं सांगून देईल की अजित पवार गटाला देखील 4 जागा मिळता मिळता नाकी नऊ आलेले आहेत. म्हणजे अजित पवार गट असेल, आज त्यांच्याकडे एवढे खासदार आहेत, एवढे आमदार आहेत आणि त्या सरकारमध्ये आहेत, या अजित पवारांना देखील 4 जागा मिळवण्यासाठी नाकी नऊ आलेले आहेत. आणि अशा 4 जागा महाविकास आघाडी प्रकाश आंबेडकरांना मोकळ्या हाताने स्वखुशीने द्यायला तयार झाले. आणि आता त्या 5व्या जागेवरती देखील महाविकास आघाडी चर्चा करते, परंतु त्या अगोदर प्रकाश आंबेडकरांनी ऑलरेडी स्वतंत्र लढणार अशी भूमिका जाहीर केली आणि उमेदवार देखील दिलेत. मला वाटते बरेचसे उमेदवार दिलेत, त्याच्यावरती देखील आपला व्हिडिओ होणार आहे की प्रकाश आंबेडकरांचे किती उमेदवार आहेत आणि ते कुठले आहेत आणि त्यांचे मतदारसंघ कोणते आहेत. आणि काही उमेदवारांनी मला वाटतं की फॉर्म देखील भरलेले आहेत काल. तर <laughs> मला वाटतं की ते फक्त चाचपणी करत होते की आपली पॉवर किती आहे किंवा आपली ताकद किती आहे किंवा आपण कुठंपर्यंत निगोशिएशन करू शकतो, बार्गेनिंग करू शकतो. आणि त्याच्यानंतर त्यांना जेव्हा ताकद समजली की चला ठीक आहे, 4 जागा आपल्याला हे लोक द्यायला तयार आहेत. आणि आपण जी मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत बोलत होतो की त्यांचं बघा पहिल्यापासून म्हणजे तो 2-3 महिन्यापासून प्रकाश आंबेडकरांचा सपोर्ट तर होता नेहमी मनोज जरांगेंना, पण त्यांची एकच इच्छा होती की तुम्ही जालन्यामधून उभा राहा, तुम्ही जालन्यामधून उभा राहा, भले अपक्ष उभा राहा किंवा आमच्या पक्षातून उभा राहा, तुम्हाला जसं उभं राहायचं तसं राहा, पण तुम्ही जालन्यामधून उभा राहा. असं बऱ्याच ठिकाणी ते बोलताना पण आपण बघितलं असेल किंवा पण या सगळ्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आज आपल्याला समजली की ह्या दोघांमध्ये पाठीमागच्या बऱ्याच दिवसापासून काहीतरी शिजत होतं, काहीतरी घडत होतं आणि काहीतरी ठरत होतं, आपण असं डेफिनेटली म्हणू शकतो. मनोज जरांगे पाटलांनी आज जरी सांगितलं की आम्ही 30 तारखेची वाट बघतोय, 30 तारखेला मराठा समाजाच्या प्रत्येक घराघरातून तो एक निर्णय येईल किंवा निकाल येईल, त्याच्यानंतर आम्ही आमची भूमिका जाहीर करू, असं जरी 30 तारखेचं नावावरती ढकलत असतील तरी आज प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करून टाकलं की मनोज जरांगे पाटील आणि वंचित बहुजन आघाडी काही ना काहीतरी ठरलंय आणि ते एकत्र मिळून प्रचार करणार आहेत 30 तारखेच्या नंतर. याचा अर्थ डेफिनेटली त्यांच्या जागांचा विषय झाला असेल आणि किंवा मराठा समाजाचा पाठिंब्याचा विषय देखील नक्की झाला असेल. आणि जर असं झालं तर फायदा काय आणि तोटा कोणाला नक्की ते बघूया आता आपण. म्हणजे बघा, आता फायदाचा विषय घेतला आपण तर मराठा समाजाच्या 48 मतदारसंघामध्ये 48 उमेदवार उभे करायचं असं मनोज जरांगे यांनी सांगितलं होतं. आता बघा, जिथे काय करतील माहिती का, हे वंचित बहुजन आघाडी आणि मनोज जरांगे पाटलांची ही, मला असं वाटतंय की असा एक निर्णय होईल की शिवबा संघटना जी मनोज जरांगे पाटलांची आहे, या शिवबा संघटनेच्या अंतर्गत मराठा समाजाचे जे उमेदवार असतील ते उमेदवार शिवबा संघटनेच्या नावावरती किंवा त्यांच्याकडून निवडणूक आयोगाकडनं जे चिन्ह भेटेल त्या चिन्हावरती मराठा समाजाचे जे अपक्ष उमेदवार आहेत हे लढतील आणि उर्वरित राहिलेले जे म्हणजे जिथून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उभे राहतील अशा ठिकाणी मराठा उमेदवार उभे राहणार नाहीत. आणि असं मिळून हे दोघंजण, मला असं माझा अंदाज आहे, प्राथमिक अंदाज असा आहे की ह्या दोघा जणांची अशी युती होईल आणि अजून छोटे मोठे घटक असतील जे मुस्लिम समाजाचे असतील किंवा आपल्या इतर दलित बांधव असतील किंवा अजून कुठल्या छोट्या मोठ्या गटांना घेऊन एकत्र घेऊन त्याच्यानंतर हे अशी वाटचाल ते करतील इलेक्शनमध्ये लोकसभेचं. आणि येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकांमध्ये मला असं वाटतं की मनोज जरांगे पाटील निवडणुकांपर्यंत, हा माझा अंदाज आहे, पण लक्षात ठेवा आपला अंदाज आतापर्यंत मी जेवढं तुम्हाला व्हिडिओमध्ये बोललो तेवढं सगळं खरं होत गेलेलं आहे. आणि येणाऱ्या विधानसभामध्ये माझा असा अंदाज आहे की मनोज जरांगे पाटील शिवबा संघटनेला एक पक्षाचं रूपांतर देतील आणि एक पार्टी तयार करतील आणि त्या पार्टीच्या अंतर्गत सर्व मराठ्यांच्या मुलांना किंवा दलित बांधवांच्या मुलांना किंवा धनगर समाजाच्या मुलांना, सर्व गोरगरिबांच्या मुलांना एक छत्रछाया द्यायचं काम करतील असा माझा अंदाज आहे. आता ह्याच्यामध्ये खरी काय गोष्ट आहे, खोटी काय गोष्ट आहे ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळेलच. पण आत्तापर्यंत तरी वंचित बहुजन आघाडी आणि मनोज जरांगे पाटलांच्या मध्ये काही ना काहीतरी ठरलेलं आहे. आणि ग्रामीण भागामध्ये ह्या दोन्ही समाजाचं म्हणा किंवा आपल्या बहुजन समाजाचं आपण म्हणूया खूप चांगल्या रीतीने जमतं. आपलं उठणं बसणं असतं, आर्थिक व्यवहार असतात, आपले दैनंदिन जीवनातले काही गोष्टी एकत्र घडतात. आणि कसं आहे माहिती आहे का, बघा मराठा समाज असेल, दलित समाज असेल किंवा धनगर समाज असेल, हा ग्रामीण भागामध्ये एकत्रितच आहे. तुम्हाला आजही आठ बघायला भेटेल ग्रामीण भागामध्ये की ह्यांचं आर्थिक व्यवहार सुरू आहे, त्यांचे बोलणी चालणी सुरू आहे, ह्यांच्यामधले रिलेशन चांगले आहेत. आता हे विषय फक्त पुणे मुंबई असल्या शहरामध्येच जरा जास्त वाद झाल्यासारखं दिसतात आणि ह्या अशा शहरांमध्ये नेहमी ते वाद होत राहतात, कारण ह्यांना ग्रामीण भागातली परिस्थिती माहीत नसते आणि जरी माहीत असली तरी त्या परिस्थितीशी ते संगनमत करत नाहीत असा माझा अंदाज आहे. आणि दुसरी गोष्ट, आत्ता बघा येणाऱ्या काळामध्ये जर ह्यांची आता लोकसभामध्ये जर असं झालं, ह्या दोघांची युती झाली आणि मनोज जरांगे पाटील असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष असतील प्रकाश आंबेडकर हे जर एकत्रित येऊन लढले तर ह्याचा परिणाम भाजपवरती देखील होणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आणि शिवसेना असेल, uddhavthackeray गट, एकनाथ शिंदे गट असेल, राष्ट्रवादी असेल, अजित पवार गट, शरद पवार गट किंवा काँग्रेस, या सगळ्यांना खूप मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. कसा बसणार आहे मी तुम्हाला एक गणित सांगतो. भाजपला जे मतं पडणार होती, आता भाजपचे कार्यकर्ते कोण आहेत किंवा भाजपचे जे काही मतदार असतील ते देखील मराठा समाजाचे काय असतील, ओबीसी समाजाचे काय असतील, वंचित समाजाचे काय असतील, वंचित बहुजन आघाडीचे काय कार्यकर्ते असतील किंवा दलित समाजाचे असतील. आता जर ह्या दोघांनी युती केली तर ह्यांनी हे जे उमेदवार उभे करणार आहेत तर हे उमेदवार भाजपची मतं खातील. म्हणजे मी असं एका पार्टीला म्हणत नाही की भाजपचीच मतं खातील आणि काँग्रेस निवडून येईल, अजिबात असं नाही होणार. भाजपची मतं खातील आणि काँग्रेसची मतं खातील, ह्या दोघांमधनं पर्याय निवडतील. ह्या तिसरा बोलतील चल हाही वैतागलेला आहे आणि हा यालाही वैतागलोय आणि त्यालाही वैतागलोय आणि आपल्यापेक्षा हा नवीन उमेदवार आहे, ह्याला आपण एखादा चान्स देऊन कुठेतरी बघूया. ही गोष्ट देखील होऊ शकते. आणि अशी जर गोष्ट घडली तर ह्या गोष्टीचा भाजपला एक फटका बसणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आणि म्हणून तर एक uddhavthackeray गट किंवा काँग्रेस आजपर्यंत प्रकाश आंबेडकरांना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करतात, 5-5 जागा देत आहेत. अहो इकडे अजित पवारांना सुद्धा 5 जागा भेटलेल्या नाहीये, त्यांना 4 जागेवरती समाधान मानावं लागले, ते बी अजून 4 जागांचा तिढा सुटलेला नाहीये. त्या 4 जागांमध्ये त्यांची बायको एका जागेवर उभे म्हणजे निवडणूक लढवणार आहे. म्हणजे विचार करा की 4-5 जागा राष्ट्रवादी आपली uddhavthackeray गट किंवा काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल हे द्यायला का तयार असेल, कारण ग्रामीण भागामध्ये वंचित बहुजन आघाडीची आहे ताकद, नो डाऊट. आणि प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील जर एकत्र आले तर डेफिनेटली ग्रामीण भागामध्ये काहीतरी घडेल असं माझा अंदाज आहे. आणि तुमचं याच्यावरती काय मत आहे मला तुम्ही कमेंट करून सांगा की असं जर युती यांची घडली तर याच्यामुळे फटका कोणाला बसणार आहे, नुकसान कोणाचं होणार आहे आणि विजयी नक्की कोण होतील. तर मला तर असं फायनली असं वाटतं की तिघांमध्ये ना मोठी लढत होणार आहे आणि याच्यामध्ये आता फायनल नक्की कोण होईल ते 4 जूनलाच आपल्याला कळेल की नक्की कोणाचे किती फायनल झाले आणि कोणाचं किती झालं. तोपर्यंत तुम्ही तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.